आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. अनेक गुन्ह्यात सामील असलेला तडीपार व सराईत गुन्हेगार अरबाज अस्लम शेख, राहणार सर्वे नंबर पाचशे सत्तर, आंबेडकर नगर, मार्केट यार्ड, पुणे यास मार्केटयार्ड पोलीस स्टेशनच्या तपास पथकानं जेरबंद केला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मार्केटयार्ड पोलीस स्टेशनच्या तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मोरे, पोलीस हवालदार राजेश थोरात, अमित जाधव, कौस्तुभ जाधव, पोलीस नाईक किरण जाधव हे पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलीस हवालदार थोरात यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मार्केटयार्ड पोलीस स्टेशन इथं अनेक गुन्हे दाखल असलेला तडीपार व सराईत गुन्हेगार अरबाज अस्लम शेख हा आंबेडकर नगरमध्ये आला आहे. माहिती मिळताच तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मोरे, पोलीस हवालदार राजेश थोरात, अमित जाधव, कौस्तुभ जाधव, पोलीस नाईक किरण जाधव हे सदर ठिकाणी तात्काळ पोहोचले, परंतु सदर आरोपी हा तिथं आढळून आला नाही. परत पोलीस हवालदार थोरात यांनी त्यांच्या बातमीदाराकडे सदर आरोपीबाबत विचारणा केली असता तो आंबेडकर नगर येथील गॅस गोडाऊन इथं असल्याचं समजले. मिळालेल्या माहितीच्या आधारे तपास पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणी सापळा रचला. आरोपी अरबाज शेख हा गॅस गोडाऊन इथं जात असलेल्या पोलीस पथकास दिसला. गुन्हेगार दिसता क्षणी तपास पथकातील अधिकारी व अंमलदार हे त्याला ताब्यात घेण्याकरता धावले असता तो पळू लागला. बऱ्याच अंतरापर्यंत त्याचा पाठलाग करून सदर तडीपार गुन्हेगार त्याला तपास पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी ताब्यात घेतले. ताब्यात घेताच त्यास त्याचे नाव विचारले असता त्यानं त्याचं नाव अरबाज अस्लम शेख, राहणार सर्वे नंबर पाचशे सत्तर, आंबेडकर नगर, मार्केट यार्ड, पुणे असे सांगितले. त्यावर त्यास पोलीस स्टेशनमध्ये आणून अटक केली व पुढील कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सहपोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच आर राजा, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली मार्केटयार्ड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माया देवरे, पोलीस निरीक्षक गुणे खिलारे यांच्या आदेशाने तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मोरे, पोलीस अंमलदार हवालदार राजेश थोरात, अमित जाधव, कौस्तुभ जाधव, पोलीस नाईक किरण जाधव यांनी केली आहे.